नमस्कार, तर आपलं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला आमच्या नाच मंडळाचा नाच दाखवतो. चला तर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठांपरी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिकी सारखा मान्य ऐसा नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. बोल श्री गणपती गजानन, बोल खामजाई, बोल छत्रपती शिवाजी, बोल तुरे अखंड वरच्या आळीचा.
तुझी रसरसलेली जवानी मला करते दिवानी, होऊन जाऊ दे इश्काची मेजवानी. अरे तू दिसतेस ग माझ्या ग प्रेमवाणी. ये प्यार सबसे किया नहीं जाता, ये प्यार सबसे किया नहीं जाता, बटा हुआ दामन सिल भी सकता है पर जख्म दिल का सिया नहीं जाता.
बाजाराला विकण्या निघाली, ग बाई ग, उभे विठे.